नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी ते म्हणजे मंत्रिमंडळात झालेले तीन महत्त्वपूर्ण निर्णय काय आहेत त्यासंबंधी माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय, 23 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र राज्य शासनाच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये विविध निर्णय घेण्यात आले. यामध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत चार महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. सविस्तर निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. बघा, कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्यासाठी अभ्यास समितीचे गठन. राज्यातील समग्र शिक्षा अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्याकरता अभ्यास समितीचे गठन करण्यात आले असून सदर समिती तात्काळ अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. म्हणजे ही समिती स्थापन झाल्यानंतर कदाचित कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घेऊ शकतात. त्यानंतर दुसरी बातमी बघा काय, राज्यातील आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका यांच्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय. राज्यातील आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका ऑन ड्युटी कार्यरत असताना मृत्यू झाल्यास त्यांना 10 लाख रुपये सानुग्रह अनुदान देण्याचे, तर कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लाख रुपये इतके सानुग्रह अनुदान देण्याचा मोठा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर राज्यातील दिव्यांग कर्मचाऱ्यांना सन 2016पासून आरक्षणाचा लाभ लागू. राज्य शासन सेवेतील दिव्यांग कर्मचाऱ्यांना सन 2016पासून आरक्षणाचा लाभ लागू करण्यास सदर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली आहे. दिनांक 30 जानेवारी 2016पासून दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या गट अ ते गट ड संवर्गातील सर्व पदावरील कर्मचाऱ्यांना पदोन्नतीकरता दिव्यांग आरक्षण लागू करण्यात आले आहे. न्यायिक अधिकाऱ्यांसाठी सदनिका. बृहन्मुंबई येथील न्यायिक अधिकाऱ्यांसाठी 51 सदनिका भाडेतत्वावर उपलब्ध करून देण्यास सदर मंत्रिमंडळामध्ये बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.